नमस्कार, मी सिद्धी अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आता लवकरच होळी येते, म्हणजे आपण पुरणपोळी करतोच. होळीला घरोघरी पुरणपोळी नक्की केली जाते. पण नवशिक्या ज्या गृहिणी असतात त्यांना पुरणपोळी म्हटलं की थोडं आपल्याला जमेल की नाही किंवा किचकटीचं काम असं वाटतं. आज इथे मी तुम्हाला पुरणपोळी अगदी सोप्या पद्धतीनं कशी करायची ते सांगणार आहे. चला आपण ही पुरणपोळी करायला घेऊया. इथे अर्धा किलो मैदा चाळून घेतला आणि या मैद्यामध्ये अर्धा चमचा बारीक मीठ घालून घेतलं. यामध्ये पाव वाटीपेक्षा थोडा कमी झिरो नंबरचा रवा घालून घेतला आणि हा रवा या मैद्यामध्ये मिसळून घेतला. आता यामध्ये लागेल तसं पाणी घालून हा मैदा भिजवून घ्यायचा आहे. यामध्ये मैदा भिजवताना आपण तेलाचाही वापर करणार आहोत. हा मैदा थोडाफार भिजवून झाल्यानंतर याच्यात आपण तेल घालून घेणार आहोत. आता इथे थोडं आणखी पाणी लागणार आहे. इथे अर्धी वाटी आणखी थोडं पाणी घालून घेतलं आणि हा मैदा थोडासा भिजवून झाल्यानंतर यामध्ये आपण अर्धी वाटी तेल घालून घ्यायचं आहे. इथे मी हे रिफाईंड तेल घेतलेलं आहे, ते अर्धी वाटी घालून घेतलं आणि हे तेल या पिठामध्ये छान मुरवून घेतलं. अर्धा किलो मैद्यासाठी आपल्याला पाऊण वाटी तेल लागणार आहे. इथे मी अजून पाव वाटी तेल घालणार आहे. मैद्यामध्ये तेल वापरल्यानं काय होतं की मैदा छान भिजून येतो, म्हणजे तो तिंबतो छान. आणि ही पुरणपोळी केल्यानंतर चार दिवस तुम्ही जर रूम टेम्परेचरला जरी ठेवली तरी ती छान मस्त अशी राहते. हे तेल या मैद्यामध्ये व्यवस्थित मुरवून घ्यायचं आहे आणि हा मैदा पाच ते सहा तासांसाठी झाकून ठेवून द्यायचा आहे. तुम्हाला जर एवढा वेळ शक्य नसेल तर तुम्ही दोन तास झाकून ठेवलात तरीही चालू शकतं, पण मध्ये मध्ये जरा हा मैदा मळून ठेवायचा आहे, म्हणजे तो पटकन भिजून येतो. आपण जे तेल वापरलं होतं ते तेल या मैद्यामध्ये व्यवस्थित मुरलेलं आहे. आता हा मैदा आपण झाकून ठेवूया. इथे आपण अर्धा किलो हरभरा डाळ घेतलेली आहे. ही डाळ दोन वेळा पाण्यातून धुवून घेतली आणि मग दोन तास या पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे. डाळ अगोदर भिजवून घेतली की ही एका शिटीला पटकन शिजली जाते आणि आपला वेळही वाचतो.
आता ही एका कुकरमध्ये काढून घेतली आणि यामध्ये डाळीच्या वरपर्यंत येईल इतकं थंड पाणी घालून आपण याला एक शिटी काढून घ्यायची आहे. डाळ भिजलेली असल्यामुळे इथे थंड पाण्याचा वापर करायचा आहे. यामध्ये एक चमचा साजूक तूप घालून घेतलं आणि मध्यम गॅसवर याला एक शिटी काढून घेतली. कुकरला एक शिटी झाल्यानंतर पाच मिनिटांनी वाफ बाहेर घालून आपण हा कुकर उघडून घेतलेला आहे. आता ही डाळ मस्त अशी शिजून आलेली आहे. ही डाळ एका चाळणीवर गाळून घ्यायची, म्हणजे याच्यामधलं जे जादाचं पाणी असतं ज्याला आपण कट म्हणतो तो एका भांड्यामध्ये गाळला जातो. याची आपण आमटीही बनवू शकतो. शिजलेली डाळ आपण ज्या कुकरमध्ये शिजवून घेतली त्याच कुकरमध्ये काढून घेऊया, म्हणजे आपली भांडी पण जास्त पडणार नाहीत. आता यामध्ये अर्धा किलो डाळीला साडेचारशे ग्रॅम गूळ घातलेला आहे. तुम्हाला जर गूळ कमी लागत असेल किंवा जास्त लागत असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण थोडं कमी जास्त करू शकता. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेतलं आणि हे छान ढवळून घेऊन आपण हा कुकर पुन्हा गॅसवर ठेवला. इथे आपण गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे, म्हणजे आपलं पुरण पटकन तयार होऊन येतं. गॅस जर मंद आचेवर ठेवला तर पुरण आटायला जरा जास्त वेळ लागतो. पुरणपोळी करताना तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवला तर पुरणपोळी न बिघडता अगदी सुरेख होते. आता हे पुरण थोडंसं जवळ आलेलं दिसतंय, पण अजूनही आपल्याला ते थोडंसं आटवून घ्यायचं आहे. पुरण अगदी घट्ट असं आटवून घ्यायचं नाही, नाहीतर ते थंड झाल्यानंतर आणखी घट्ट होतं. आता या पुरणामध्ये एक चमचा जायफळ पावडर आणि पाऊण चमचा वेलची पावडर घालून घेतली. या दोन्ही पावडरीमुळे पुरणपोळीला मस्त अशी चव येते. आता आपले पुरण आटवून झालेलं आहे. भांड्याच्या कडा सुकल्या आणि आपलं उलटणं पुरणामध्ये व्यवस्थित उभं राहिलं की आपलं पुरण झालं हे आपल्याला समजून येतं. आता हे पुरण गरम गरम असतानाच या पुरण यंत्रातून वाटून घ्यायचं आहे. गरम गरम असताना पुरण यंत्रातून वाटून घेतलं की ते पटकन वाटून होतं. आपण हे अर्धा किलो पुरण आहे ते सात ते आठ मिनिटांमध्ये याचं मस्त असं पुरण वाटून तयार होतं. पण तेच जर थंड झालं आणि तुम्ही जर वाटायला घेतला तर हे पुरण पटकन वाटून होत नाही. हे बघा, अशा पद्धतीनं आपण हे पुरण सगळं तयार करून घेतलं. आता हे तुम्हाला थोडंसं पातळ वाटतंय, पण एक पंधरा मिनिटानंतर हे आपल्याला पाहिजे तसं होणार आहे.
आता आपण जो पाच ते सहा तासापूर्वी मैदा भिजवून ठेवला होता तो आपण आता उघडून बघतोय. यामध्ये जे आपण तेल वापरलेलं होतं ते थोडंसं वर आलेलं होतं. ते तेल पुन्हा आपण ह्या मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मैदा जेवढा चांगला मळला जाईल तेवढी आपली पुरणपोळी लाटण्यासाठी अगदी मस्त तयार होते. म्हणजे तुम्ही ती कशीही लाटलात, कुठल्याही पद्धतीनं लाटलात तरीही ती पुरणपोळी न फाटता आणि न फुटता अगदी छान अशी लाटून होते. हा मैदा आपण हाताने असा तिंबून घ्यायचा आहे, म्हणजे त्या मैद्याला थोडासा चिकटपणा आला पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीनं आपण हा मैदा छान असा भिजवून घेतलेला आहे. आणि मैद्यामध्ये आपण जो रवा वापरतो तो याच्यासाठी असतो की फक्त मैद्याची आपण जर पुरणपोळी केली तर ती थोडीशी वातड होते, पण रवा घातल्यामुळे ती पुरणपोळी खाताना वातड लागत नाही. आता या पुरणाचे आपण मध्यम आकाराचे गोळे करून घ्यायचे आहेत. पुरणपोळी करताना नेहमी मैद्याच्या गोळीपेक्षा पुरणाची गोळी मोठी असली पाहिजे, तरच ती पुरणपोळी अगदी भरगच्च आणि खाताना सुंदर लागते. पुरणाचे अगोदरच आपण गोळे करून घेतले की पुरणपोळी लाटताना आपल्याला जास्त त्रास पडत नाही आणि त्या पटकन होऊन जातात. इथे मैदा मस्त तिंबलेला आहे. मैदा छान तिंबलेला असला की पुरणपोळी अगदी मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगते आणि या पुरणपोळ्या चार दिवस रूम टेम्परेचरला अगदी मस्त राहतात. म्हणजे जर तुम्हाला पुरणपोळी कुठे प्रवासामध्ये न्यायची असेल किंवा बाहेरगावी न्यायची असेल तर तुम्ही अगोदर एक दोन दिवससुद्धा करून ठेवू शकता. या पारीमध्ये पुरण व्यवस्थित भरून घ्यायचं आणि वरची बाजू मात्र अगदी व्यवस्थित बंद करून घ्यायची, नाहीतर मग लाटताना पुरणपोळी उघडू शकते. हे बघा, अशा पद्धतीनं आपण हा गोळा तयार करून घेतला. पोळी लाटण्यासाठी इथे तांदळाच्या पिठाचा वापर केलेला आहे. तुम्ही इथे मैदाही वापरू शकतात, पण तांदळाच्या पिठाने काय होते, पुरणपोळी पटकन फिरली जाते, म्हणजे ती पोळपाटावर पटकन सरकली जाते. मैदा छान भिजलेला असला की पुरणपोळी तुम्ही कशीही उचला किंवा कशीही परता ती अजिबात मोडणार नाही किंवा फाटणार नाही आणि आपल्याला पुरणपोळी पाहिजे तेवढी मोठीही करता येते.
इथे आपण ही पुरणपोळी मस्त अशी लाटून घेतलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता की पुरणपोळीला सगळ्या बाजूनी पुरण अगदी व्यवस्थित बसलेलं आहे. मैदा जर जास्त झाला आणि पुरण जर कमी झालं तर आपली पुरणपोळी लाटल्यानंतर चपातीसारखी पांढरी दिसायला लागते. इथे तुम्हाला आतमधलं पुरणही म्हणजे पुरणाचा कलरही दिसतोय, म्हणजे आपलं हे पुरण अगदी व्यवस्थित बसलेलं आहे. आता आपली ही पुरणपोळी मस्त अशी पातळ लाटून झालेली आहे. पुरणपोळी लाटून होईपर्यंत तवाही तापून आलेला आहे. आता ही पोळी या तव्यावर घालून घेऊया. तवा तापेपर्यंत गॅस मोठ्या आचेवर ठेवायचा आहे आणि तवा तापल्यानंतर मात्र गॅसची आच थोडी मध्यम करून ठेवायची, म्हणजे पुरणपोळी छान फुगून येते. हे बघा, अशा पद्धतीनं आपली ही पुरणपोळी मस्त अशी फुगून आलेली आहे. आता यावर थोडंसं आपण साजूक तूप घालून घेऊया. इथे मी तुपाचा थोडाच वापर केलेला आहे, कारण आम्ही ज्यावेळेला ही पुरणपोळी खायला घेतो त्यावेळेलाही पुन्हा त्यावर तूप घालूनच खात असतो, त्यामुळे आता मी तुपाचा वापर अगदी थोडा केलेला आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही जास्तही तूप लावू शकता. आता इथे तुम्हाला पुरणपोळी करताना कोणती काळजी घ्यायची ते मी सांगणार आहे. तुम्हाला जर आयत्या वेळेला पुरणपोळी बनवायची असेल आणि डाळ जर भिजत घालणं शक्य नसेल तर ती डाळ दोन वेळा स्वच्छ धुवून कुकरमध्ये थोडं जास्त पाणी घालून पाच ते सहा शिट्ट्या काढून घ्या. डाळ मस्त शिजून येते. दुसरं म्हणजे मैदा भिजवताना मैद्यामध्ये तेलाचा वापर नक्की करा. मैदा भिजवल्यानंतर जितका जास्तीत जास्त वेळ भिजत ठेवता येईल तितका वेळ भिजत ठेवा, म्हणजे पुरणपोळी अगदी मऊ लुसलुशीत आणि चार दिवस रूम टेम्परेचरलाही मस्त राहते. तिसरं म्हणजे पुरणपोळी लाटताना नेहमी तांदळाच्या पिठाचा वापर करा, म्हणजे पुरणपोळी पोळपाटावर पटपट फिरते आणि आपल्याला ती हवी तशी मोठीही करता येते आणि दुसरं म्हणजे ती पोळपाटाला चिकटत नाही. चौथं म्हणजे तवा तापेपर्यंत गॅस मोठ्या आचेवर ठेवा, पण जेव्हा पुरणपोळी तव्यात घातली जाते त्यावेळेला गॅस मध्यम आचेवर ठेवून पुरणपोळी भाजून घ्यायची आहे, म्हणजे ती छान फुगूनही येते आणि सगळ्या बाजूनी खरपूस अशी भाजली जाते. समजा तुमचं पुरण वाटल्यानंतर तुम्हाला जर पातळ झालं असं वाटत असेल, म्हणजे मऊ झालं असं वाटत असेल, तर हे पुरण एका जाड बुडाच्या भांड्यात घालून मंद गॅसवर एक दहा मिनटं परतून घ्या, म्हणजे त्यातील पाण्याचा अंश कमी होतो आणि आपलं पुरण व्यवस्थित तयार होतं.
आपण जेव्हा मैदा भिजवतो त्यावेळेला थोडासा तो मऊसरच मळायचा आहे. मैदा जर घट्ट मळला गेला तर पुरणपोळीही घट्ट होते आणि आपण जे पुरण तयार करतो ते पण थोडंसं मऊसर असावं, म्हणजे पुरणपोळी छान फुगते. पुरणपोळी जर तुम्हाला दोन तीन दिवस रूम टेम्परेचरला ठेवायची असेल तर पुरणपोळी केल्यानंतर अगदी थंड झाल्यानंतरच ती डब्यामध्ये भरून ठेवायची आहे आणि डब्याचं झाकण घट्ट न लावता अगदी वरच्यावर ठेवून ती पुरणपोळी ठेवून द्यायची आहे. इथे तुम्ही बघितलं असाल की पुरणपोळी आपण कशीही लाटली किंवा कशीही उचलली तरी ती फाटली नाही आहे आणि आपल्याला पाहिजे तेवढी ती मोठीही करता आली. याचं कारण म्हणजे आपण जो मैदा भिजवला होता तो अगदी परफेक्ट झालेला होता. अशा पद्धतीनं आपण या सगळ्या पुरणपोळ्या तयार करून घेतल्या. इथे एक पुरणपोळी मी तुम्हाला घडी घालून दाखवते, म्हणजे तुम्हाला घडी घालताना समजेल की ही पुरणपोळी किती मऊ लुसलुशीत झालेली आहे. अर्धा किलो पुरणामध्ये या साईजच्या पंचवीस पुरणपोळ्या तयार होतात. चला तर मग येणाऱ्या होळीला या पद्धतीनं तुम्ही नक्की पुरणपोळी करून बघा, ती छानच होईल.